आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. खासदार सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीसच्या आयोजनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन सत्रात होणाऱ्या विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची भरगच्च मेजवानी नागपूरकरांना मिळणार आहे. महोत्सवाकरिता भव्य मंच उभारण्यात आला असून प्रवेशद्वार, बसण्याची व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, प्रसाधनगृह आदींची तयारी अंतिम टप्प्यात आहे. या महोत्सवाला नाग नागपूरकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असं आवाहन खासदार सांस्कृतिक महोत्सव आयोजन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अनिल सोले यांनी केलं आहे. जाहिराती, होर्डिंग्ज इत्यादी प्रसिद्धी साधनांवर असलेला क्यू आर कोड स्कॅन केल्याबरोबर डब्ल्यू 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 डॉट खासदार महोत्सव डॉट कॉम हे संकेतस्थळ सुरू होईल आणि तेथून त्या त्या दिवसाची मोफत पास प्राप्त करता येतील. कार्यक्रमस्थळी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या खामला इथल्या जनसंपर्क कार्यालयातून देखील सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत मोफत पास प्राप्त करता येतील. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचं आज नागपुरात आगमन होणार होतं, पण आता ते शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी नागपुरात येणार आहेत, अशी माहिती भारतीय जनता पक्ष नागपूर महानगरचे अध्यक्ष जितेंद्र कुकडे यांनी दिली आहे. केंद्र आणि राज्य शासनातर्फे राज्यात राबविण्यात येणाऱ्या विविध महत्त्वाकांक्षी योजनांना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी व्यापक प्रयत्न करावे असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठकीत दिले होते. त्यानुसार आज Public Relation Society of India म्हणजेच पी आर एस आयच्या सर्व सदस्य आणि जनसंपर्क अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे विदर्भ विभागातील योजनांना प्रसिद्धी देण्यासाठी समन्वयानं काम करण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन माहिती संचालक डॉक्टर गणेश मुळे यांनी केलं. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय आणि पी आर एस आय यांच्या समन्वयानं केंद्र आणि राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनांच्या प्रभावी प्रसिद्धीसाठी अनौपचारिक बैठकीचं आयोजन आज करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. क्रीडा संस्कृतीची जोपासना आणि समाजात क्रीडाविषयक प्रोत्साहात्मक वातावरण निर्माण होण्याच्या दृष्टीनं नागपुरात बारा ते अठरा डिसेंबर या कालावधीत क्रीडा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. बारा डिसेंबर संध्याकाळी पाच वाजता जिल्हा क्रीडा कार्यालय नागपूर इथं या सप्ताहाचं उद्घाटन होईल. Gymnastic, handball, football, boxing, volleyball, softball, table tennis, badminton या सर्व स्पर्धांचं आयोजन मानकापूर इथल्या स्टेडियमवर करण्यात आलं आहे. विदर्भात गेल्या चोवीस तासात अकोला जिल्ह्यात सर्वात कमी किमान तापमान अकरा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तर नागपुरात बारा अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. अन्य जिल्ह्यांमध्ये देखील तापमान तेरा अंश सेल्सिअसपर्यंत आहे. वाशिममध्ये किमान तापमान एकोणीस अंशांवर आहे. आगामी काही दिवस हवामानात विशेष बदल होणार नसल्याचा नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागाचा अंदाज आहे. दरम्यान मागील चोवीस तासात कमाल तापमान वाशिम इथं बत्तीस पूर्णांक सहा एवढं नोंदवण्यात आलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.